चला चला आपला आता ठेचा तयार झाला आहे, चिचुरड्याचा ठेचा. तर ठेच्याचा आता स्वाद घ्यायचा आहे. नाचण्याची भाकरी, कांदा आणि ठेचा. आजचं असलं आज असं जेवणाचा हे आहे मेनू आहे. नाचण्याची भाकरी, कांदा आणि आज ठेचा. आज ठेच्याबरोबर भाकरी खायची आहे आणि कांदा. तर आपण आता बघू याची कशी टेस्ट झाली. अप्रतिम एक वेगळी चव आहे. जे आपण मिरचीचा ठेचा करून खातो त्याला कशी तिखट चव असते.